Doctor Vijay Joshi यांचे नाव तुम्ही ऐकले आहे का? लोखंडापासून निघणाऱ्या मळीचे रिसायकलिंग करून टिकाऊ रस्ते बांधणीचे तंत्रज्ञान विकसित करणाऱ्या डॉक्टर विजय जोशी यांना ऑस्ट्रेलियन सरकारने order of Australia हा मानाचा पुरस्कार प्रदान करून गौरवले आहे. भारतातील पद्मश्री पुरस्काराच्या दर्जाचा हा सन्मान आहे. डॉक्टर विजय जोशी हे मूळचे ठाणेकर. त्यांनी विजय I I टीमधून सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी घेतली. त्यानंतर मास्टर्सची पदवी देखील मिळवली. पुढे टाटा, हम्फ्रीज अँड ग्लॅक्सो, आताची जेकब इंजिनिअरिंग या उद्योग समूहांमध्ये त्यांनी काम केले. तळोजा येथील दीपक फर्टिलायझर्स येथे कार्यरत असताना अडीचशे फूट उंच प्रिलिंग टावरच्या उभारणीत त्यांचा मोलाचा वाटा होता. मस्कत येथे काही काळ अनुभव घेतल्यानंतर न्यूझीलंड येथील वास्तव्यात त्यांनी रस्ते बांधणीच्या कामात विशेष प्रावीण्य मिळवले. गेल्या वीस वर्षापासून जोशी सिडनी येथे स्थायिक आहेत. तेथे स्टील उत्पादनात वाया जाणारे घटक रस्त्यासाठी कसे वापरात येतील या विषयावरचा प्रबंध पूर्ण करून त्यांनी डॉक्टरेट मिळवले. लोखंडापासून निघणाऱ्या मळीचा, स्लॅगचा उपयोग करून रस्ते बांधणीचे नवे तंत्र त्यांनी विकसित केले. ऑस्ट्रेलियातील प्रमुख रस्त्यांसह सिडनी एअरपोर्टच्या तिसऱ्या रनवेसाठी हेच तंत्रज्ञान वापरण्यात आले आहे. उत्तम दर्जाचे आणि टिकाऊ रस्ते त्यातून बांधले गेले. या तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळे ऑस्ट्रेलियात रस्ते बांधणीतील रेती, खडी आणि अन्य सामग्री अशी मिळून दोन कोटी टन, डोंगरा एवढे पाच डोंगर भरतील एवढी खडी व माती, एवढ्या प्रचंड नैसर्गिक साधन संपत्तीची बचत झाली. याच कार्यासाठी ऑस्ट्रेलियन सरकारने डॉक्टर विजय जोशी यांना order of Australia हा पुरस्कार प्रदान केला आहे. हे तंत्रज्ञान त्यांनी भारताला विना मोबदला देण्याची तयारी दाखवली होती, पण आपण दुर्लक्ष केले. हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.